सदलगा येथे गॅस सिलेंडरचा स्फोट, एकाचा मृत्यू, एक जण गंभीर, दोन मुली जखमी. सदलगा येथील प्रकाशनगर येथे आज गॅसचा स्फोट झाल्याने एकाचा मृत्यू, एक जण गंभीर जखमी तर दोन लहान मुलींना दुखापत झाली. सदर घटना आज पहाटे 4:30 वाजता घडली. घटनेत सूर्यकांत शेळके वय 66 असं गंभीर भाजलेल्या मृत्यू पावलेल्या व्यक्तीचं नाव आहे. त्याचे नातलग ज्ञानदेव शेळके वय 33 यांनाही गंभीर दुखापत झाली आहे. त्यामुळे त्यांची प्रकृतीही चिंताजनक आहे. तर गॅस स्फोट झाल्याने भिंत पडून शेजारील दगडू बागडी यांच्या दोन मुली जखमी झाल्या आहेत. सदर भिंतींचा काही भाग दोन मुलींवरती कोसळल्याने त्या दोघींनाही दुखापत झाली आहे. प्रियंका दगडू बागडी वय 17 व दिव्या दगडू बागडी वय 6 अशी मुलींची नावे आहेत. जखमी झालेल्या युवक व मुलींना उपचारासाठी आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं आहे. सूर्यकांत शेळके व ज्ञानदेव शेळके हे बांधकाम कामगार आहेत. ते नांदेड येथील असून सदलगा येथे कमानीचं बांधकाम करण्यासाठी ते तेथे खोली करून राहत होते. रात्री गॅस कनेक्शन बंद केलं नसल्याने अथवा गॅस गळती झाल्यामुळे पहाटे उठल्यानंतर गॅस पेटवताना किंवा लाईट लावल्यानंतर गॅसचा स्फोट झाल्याने ही गंभीर घटना घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. घटनास्थळी सदलगा पोलीस स्थानकाचे PSI, चिकोडीचे CPI, DYSP यांनी भेट देऊन पाहणी केली. तसेच सदर घटनेची आमदार सौ शशिकला जोल्ले, आमदार गणेश हुक्केरी यांनीही चौकशी करून माहिती घेतली. गॅस गळतीमुळे बांधकाम कामगाराचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने सदलगा परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. सदर घटनेची नोंद सदलगा पोलीस स्थानकात झाली असून अधिक तपास सुरू आहे. हिरकणी न्यूजसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.